नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांनाच News Danka च्या वतीने गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे रविवारचा दिवस हा एकूणच महत्त्वाचा ठरला. तो म्हणजे गुढीपाडव्यासारखा सण तर आहेच, सगळेच या सणाच्या निमित्ताने आनंदित आहेत, या सणामध्ये मशगूल आहेत. त्याच वेळेला नागपूरमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा दाखल झाले होते. या ठिकाणी डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतिस्थळांना त्यांनी भेट दिली, त्याचबरोबर तिकडे श्रद्धांजली अर्पण केली. हे जे त्यांचं त्या ठिकाणी नागपूरमध्ये येणं होतं हे विविध अंगांनी महत्त्वाचं होतं. म्हणजे एकतर भारताचे पंतप्रधान म्हणून दुसरी अशी व्यक्ती होती ज्यांनी डॉक्टर हेडगेवारांच्या स्मृतिस्थळाला भेट दिली, तिकडे दर्शन घेतलं, तिथे फुलं अर्पण केली. तर अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना तिकडे गेले होते आणि त्यानंतर नरेंद्र मोदी हे तिथे गेलेले आहेत आणि त्यामुळे त्याला वेगवेगळ्या पद्धतीने विचार केला जातो, वेगवेगळ्या पद्धतीने ही सगळी बाब जी आहे त्याचा विचार केला जातो. आणि त्याचं कारण म्हणजे आत्ता आपण पाहतोय की 2014ला जेव्हा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले त्यानंतर सलग 3 टर्म नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर विराजमान झालेले आहेत. एकूणच आपण भारतामधलं वातावरण पाहतोय की बहुसंख्य जी राज्य आहेत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. नरेंद्र मोदी यांची क्षमता जी आहे, ताकद जी आहे ती या सगळ्या काळामध्ये वाढलेली आहे. केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा भारताचं नाव हे निश्चितपणे उज्ज्वल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. प्रगतीपथावर भारत आहे, एक लक्ष भारताने निश्चित केलेलं आहे, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. 2047पर्यंत भारत हा विकसित राष्ट्र होईल अशा पद्धतीची तयारी आपण करतो आहोत. आणि याच्यामध्ये निश्चितपणे नरेंद्र मोदी आल्यापासून या सगळ्या एकंदरीत ध्येयाच्या दिशेने जी वाटचाल होते त्याला एक गती मिळालेली आहे, हे नक्कीच आहे. आणि अशा वेळेला नक्कीच सगळीकडे नरेंद्र मोदी यांचा बोलबाला सुरू आहे, त्यांचं कौतुक सुरू आहे. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी नागपूरमध्ये येणं आणि या स्मृतिस्थळांना भेट देणं आणि तिथे एक आपला संदेश जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप महत्त्वाचं होतं.
दुसरी गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदींनी इथे आल्यानंतर जो संदेश दिला तो म्हणजे राष्ट्रवाद, हिंदुत्ववाद, हे सगळं या ज्या गोष्टी आहेत या दृष्टीने जी वाटचाल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गेली 100 वर्ष सुरू आहे ती निश्चितपणे प्रेरणादायी आहे आणि त्या भावनेपुढे आपण नतमस्तक आहोत, आपण त्याला अभिवादन करतो असं नरेंद्र मोदी म्हणाले. स्वतः नरेंद्र मोदी हे संघ स्वयंसेवक आहेत, त्यामुळे त्याच सगळ्या प्रशिक्षणातून ते तयार झालेले आहेत, त्याच सगळ्या विचारधारेतून त्यांची वाटचाल झालेली आहे. पण पंतप्रधान झाल्यानंतर तिथे येणं त्यांनी याला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं, कारण ही संघटना जी आहे ती 1925मध्ये स्थापन झाली. डॉक्टर हेडगेवारांच्या विचारातून या संघटनेचं बीज जे आहे किंवा रोपटं जे आहे ते लावलं गेलं आणि आज सलग 100 वर्ष अथकपणे ही संघटना काम करते आहे. ही जी वाटचाल आहे किंवा हा जो प्रवास आहे हा सोपा नाही. एखाद्या संघटनेने एवढी वर्ष काम करणं आणि ते सुद्धा एका ठराविक वैचारिक बैठकीच्या माध्यमातून, अनेक आघात या संस्थेला, संघटनेला सहन करावे लागले, अनेक चढ उतार पाहावे लागले, पण तरी देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची वाटचाल 1925 पासून आजतागायत ज्या पद्धतीने होत गेली, ज्या पद्धतीने हे रोपटं जे आहे आज वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, त्याचा उल्लेख नरेंद्र मोदी करतात की हा अक्षय वट आहे. अक्षय वट म्हणजे वटवृक्ष जो आज फोफावलेला आहे, पसरलेला आहे, केवळ भारतातच नव्हे तर एकूण जगभरामध्ये. तर ही काही सोपी गोष्ट नाही. तो असाच वाढत गेलेला आहे, असाच वृद्धिंगत होत गेलेला आहे आणि त्यामुळे त्याचं खूप महत्त्व आहे एकूण देशाच्या जडणघडणीसाठी, समाजाच्या जडणघडणीसाठी, वाटचालीसाठी अशा पद्धतीच्या संघटनेची आवश्यकता आहे हे नरेंद्र मोदी सांगतात. आणि याचं कारण म्हणजे आज भारतीय जनता पार्टी निश्चितपणे भारतीय एकूणच राजकारणामध्ये एक स्वतःचा दबदबा त्यांनी निर्माण केलेला आहे, वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये एक वैचारिक बैठकसुद्धा आहे आणि ती वैचारिक बैठक कोणाची आहे? ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे. डॉक्टर हेडगेवार यांनी 1925मध्ये ही संस्था संघटना स्थापन केली. त्यांचं निधन 1940ला झालं, पण तरी देखील इतकी वर्ष हा विचार जो आहे तो अबाधित राहिला. तो विचार घेऊन अनेक लोक जे आहेत या संस्थेशी, संघटनेशी जोडले गेले, या संघटनेतून बाहेर पडले, तो विचार घेऊन आपापल्या पद्धतीने काम करत राहिले. त्यामुळे त्यातून अनेक पद्धतीने काम होत राहिलं.
काही लोक सेवा कार्यामध्ये आहेत, काही सामाजिक कार्यामध्ये आहेत, काही आदिवासी क्षेत्रामध्ये काम करतायत, काही आरोग्य क्षेत्रात काम करतायत, काही विज्ञान क्षेत्रामध्ये काम करतायत, राजकारणात भाजपासारखी शाखा आहे. त्यामुळे असं कोणतंही क्षेत्र राहिलं नाही ज्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या कार्याचा ठसा उमटवला नाही. त्यामुळे या संघटनेचं महत्त्व, या संघटनेची वैचारिक बैठक, या संघटनेचं एकूण देशकार्याप्रती असलेला जो विचार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि अशा वेळेला या संघटनेने जी 100 वर्ष आता ती पूर्ण करते, शतक महोत्सव साजरा करणार आहे, तर अशा वेळेला नरेंद्र मोदींनी तिथे येणं आणि ज्यांनी ही संघटना स्थापन केली त्यांच्याप्रती श्रद्धांजली अर्पण करणं, देशाप्रती एक संदेश देणं ते खूप महत्त्वाचं आहे. कारण या दोघांच्याही समन्वयातून आजचं जे राजकारण आहे, आजचं एकूण समाजकारण आहे, भारताची जी वाटचाल आहे, भारताला आगामी काळामध्ये मिळणारं यश आहे, ध्येय जी भारताने समोर ठेवलेली आहे, त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोघांचा समन्वय हा ज्या पद्धतीने झालेला आहे, एकजूट झालेली आहे, एकसंध हे दोन्ही ज्या पद्धतीने काम करतायत, एकाच वाटेवर चाललेले आहेत, त्या दृष्टीने देशाला जे यश मिळणार आहे ते आपण पाहतो आहोत. आत्ता आता आपण पाहतोय केवळ राजकारणाच्या अनुषंगाने आपण पाहतोय, पण आज आपण पाहिलं असेल की देशामध्ये सुद्धा हिंदुत्वाचा जो विचार बळकट झालेला आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम फार मोठं आहे. एक संघटना एवढी वर्ष काम करणे ही सोपी गोष्ट नसते. विशेषतः इतके कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते, लाखो स्वयंसेवक या संस्थेमध्ये आहेत, संघटनेत आहेत, पण सगळे एका विचाराने, एक दिलाने काम करतायत आणि जेव्हा ते मैदानात उतरतात त्यावेळेला काय परिणाम त्यातून साधला जातो हे आपल्याला अनेक वेळेला अनेक उदाहरणामधनं पाहायला मिळालेलं आहे. जसं आपण पाहिलं की मागे वायनाडमध्ये एक भूस्खलन झालं, त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कशा पद्धतीने धावून आला. महाराष्ट्रामध्ये पुराच्या घटना घडल्या त्यावेळेला स्वयंसेवक संघाने कसं काम केलं, किंवा अगदी करोनाचा काळ जो अत्यंत कठीण काळ होता त्या काळात सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कशा पद्धतीने उतरला मैदानात हे आपण पाहिलं. त्यामुळे सेवा हा त्यांचा पाया आहे आणि त्यातून ही संघटना जी आहे ती कायम भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला आपल्या सेवा कार्याच्या माध्यमातून आपल्याशी बांधून ठेवते. आता आपण पाहिलं की म्यानमारमध्ये भूकंप झाला, लगेच भारताच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांना मदत पोहोचवण्यात आली.
हा जो सेवाभाव आहे याच्या मागची वैचारिक बैठक कोणती आहे तर Rashtriya Swayamsevak Sangh आहे. त्यामुळे एका वेळेला ज्या वेळेला असे स्वयंसेवक मैदानात उतरतात, लाखो स्वयंसेवक उतरतात, त्यावेळेला मोठा परिणाम ते घडवून आणू शकतात. जसं सेवाकार्यात घडवू शकतात तसंच समाजकारणामध्ये सुद्धा घडवू शकतात, तसंच राजकारणामध्ये सुद्धा घडवू शकतात. आज जे 3 वेळेला नरेंद्र मोदी जिंकलेले आहेत तर नरेंद्र मोदींची ताकद निश्चितपणे आहेच, ती वाढत गेलेली आहे, लोकांचा विश्वास त्यांच्यावर आहेच. पण त्यामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी शक्ती आहे, पाठबळ आहे, समर्थन आहे, ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यांनी हे जे काम करून दाखवलेलं आहे, तळागाळापर्यंत पोचून हा हिंदुत्वाचा विचार आता आपल्याला स्वीकारला पाहिजे, तर आपलं राष्ट्र हे पुढे जाऊ शकेल, ताकदवान होऊ शकेल, बळकट होऊ शकेल. हा जो विचार मांडलेला आहे तो विचार घेऊन पुढे भारतीय जनता पार्टी ही गेलेली आहे आणि त्यामुळे आज त्यांना यश मिळाले. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी तिथे येणं हे एक प्रकारे जसं डॉक्टर हेडगेवार, गोळवलकर गुरुजी यांच्यासमोर नतमस्तक होणं, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणं हे जसं महत्त्वाचं आहे, तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे पाठबळ आहे, त्यांची जी वैचारिक बैठक आपल्या पाठीशी आहे, त्याला सुद्धा केलेलं एक अभिवादन आहे. आपण पाहिलं की सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्याशी त्यांचा संवाद झाला, गप्पा झाल्या, बराच वेळ ते एकमेकाशी बोलले. याच्यातून एक प्रकारे या दोन्ही संघटना ज्या आहेत, मध्ये एक राजकारणामधली शाखा आहे आणि एक मुख्य संघटना आहे, हे कशा पद्धतीने आगामी काळात वाटचाल करणार याचं एक प्रत्यंतर आपल्याला आलेलं आहे. त्यामुळे आत्ता तर 3 टर्म भाजपाची सत्ता आहेच, पण आगामी काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ताकदीमुळे, त्यांच्या पाठबळामुळे भारतीय जनता पार्टी ही राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये भारत हा खूप प्रगतीपथावर जाईल, विविध क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर जाईल, याचे संकेत एक प्रकारे नागपूरमध्ये मिळालेले आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.